खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर आजपासून आतापासूनच सप्टेंबरच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे आले त्यांनी मला नक्कीच मेसेज करायचा आहे की पैसे आले की नाही. लाडक्या ताईंनो, त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. केवायसी ही शिथिल करण्यात आलेली आहे आणि सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला माहितच आहे नेहमीप्रमाणे काही महिलांच्या खात्यावर आज पैसे जमा होतील तर काही महिलांच्या खात्यावर उद्या परवा या दोन दिवसात पैसे जमा होणार आहे. आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर थोडक्यात शब्दात पाहायला मिळत असतात. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज उद्या परवा या तीन दिवसात सर्व, सर्व पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे.